नमस्कार, मी निमिष पाटगावकर, निमिषार्धात चॅनलकरता माझ्या मी आज चेन्नईला आलो आहे भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यातला सामना कव्हर करायला. माझा हा चौथा विश्वचषक आहे, पण आज माझ्याबरोबर जे आहेत त्यांनी चार गुणिले दहा म्हणजे चाळीस वर्ष विश्वचषक कव्हर केलं आहे. मी किती विश्वचषकांचा आणि एकंदरीतच क्रीडा पत्रकारितेचा अनुभव त्यांच्याकडे असेल हे मला पण जाणून घ्यायचं आहे. ते माझे आता खास मित्र झाले तरीसुद्धा दरवेळेला त्यांना जेव्हा भेटतो तेव्हा ज्या नवनवीन गोष्टी मला कळतात त्या म्हणजे बघितल्यावर इतका अनुभव त्यांचा समृद्ध करणार आहे आणि थक्क होणार आहे. चाळीस वर्ष हा फार मोठा कालखंड झाला. तर आज आपल्याबरोबर आहेत ज्येष्ठ क्रीडा समीक्षक, सिनेसमीक्षक आणि बरीच बरीच ओळख देता येईल असे श्री द्वारकानाथ संझगिरी सर. सर नमस्कार.
नमस्कार.
मला विचारायचं आहे, तुम्ही आता तेवीसाव एक दोन हजार तेवीसच्या विश्वचषकाला इथे आलात. पहिला विश्वचषक तुमचा होता तोच जॅकपॉट निघाला त्र्याऐंशी सालचा, भारताने जिंकला तो. तर तो लंडनचा विश्वचषक पासून आत्तापर्यंतचा थोडक्यात एक प्रवास सांगा आणि तुम्हाला जाणवलेला फरक सांगा.
फॅन्टास्टिक प्रवास. म्हणजे <clears throat> ज्यावेळेला मी इंग्लंडला गेलो तेव्हा ऑफिशियली कव्हर केलेली ती पहिली मॅच होती वर्ल्ड कप.
हो.
ऑफिशियली ऑफिशियलीचं म्हणणार नाही, पण विमानाने पहिल्यांदा जाणं
हम्म,
ते सुद्धा इंग्लंडला थेट.
हम्म.
आणि त्याच्या आधी मी विमानात कधीही बसलो नव्हतो.
हो.
गेलो तो डायरेक्ट विमानातून विमानातून इंग्लंडला गेलो.
हम्म.
आणि त्यावेळेला आजच्यासारखं नव्हतं. एक अप्लाय केलं होतं की आम्ही असं असं येतो, आम्हाला पास पास पाहिजे. आणि फारशी झंझट न होता तुम्हाला तिथे पास दिले. आता ब्रिटिश माणूस दहा प्रश्न विचारतो
हां.
असं विच विचारले गेले, पण शेवटी दिले. मला सगळ्यात आश्चर्य वाटलं म्हणजे मी जेव्हा पहिल्यांदा गेलो वर्ल्ड कपला त्यावेळेला एक मॅच आपली झालेली होती,
अच्छा.
इंडिया वेस्ट इंडिज मॅच झालेली होती.
हां, म्हणजे जी आपण जिंकलो ती पहिली लीग मॅच.
एक्झॅक्टली.
हां
आणि मला रिझल्ट माहीत नव्हता कारण मी विमानात होतो.
हां.
विमानात उतरल्यानंतर तो इमिग्रेशन ऑफिसर प्रश्न विचारतात की तू कशाला आलाय, का आलाय वगैरे.
हम्म.
तर त्यांनी विचारलं, what do you think of Indian team, whether India can win the World Cup?
हम्म.
मी म्हटलं, I doubt very much. I would like India to win, but we are still in primary stage of one day cricket, because in those days आपण वन डे क्रिकेट फारसं खेळत नव्हतो, आपण टेस्ट क्रिकेटच खेळत होतो.
हम्म. बरोबर.
I think either West Indies will win किंवा त्याला खुश करायला मी म्हटलं maybe England, because England had a good team.
England. हम्म.
तर तो म्हणाला, "Why are you pessimistic? You already humbled the world champion."
ओ.
तेव्हा मला कळलं की आपण पहिली मॅच जिंकलो. तरीही कपिल देवची वन सेवन्टी फायची इनिंग होईपर्यंत इंडिया जिंकेल असं ना मला वाटत होतं, ना तिथे आलेल्या कुठल्याही भारतीय पत्रकारांना वाटत होतं. हार्डली पाच सात पत्रकार होते, ना भारतीय टीमला वाटत होतं.
हम्म. अच्छा.
जायचं, वर्ल्ड कप खेळायचं, परत यायचं, एवढंच प्रत्येकाचं स्वप्न.
हो, म्हणजे आम्ही जे नंतर पिक्चरमध्ये पण बघितलं की सगळ्यांनी अमेरिकेला जायचा प्लॅन केलेला आणि म्हणजे इंग्लंडला जातो तर अमेरिकेला शॉपिंग करून परत येऊ तसं.
एक्झॅक्टली. हो हो
पण मग तो वर्ल्ड कप तर म्हणजे बऱ्याच गोष्टीने भारतीय क्रिकेट करता तो ट्रान्सफॉर्मेशन करणारा ठरला. पण नंतर मग सत्याऐंशीला भारतात होता किंवा ब्याण्णवला परत ऑस्ट्रेलिया, शहाण्णव परत भारत, असे तुम्ही जे बघितलेत, नाही तर भारतातला हा तिसरा वर्ल्ड कप आहे. शहाण्णव, सत्याऐंशी, शहाण्णव आणि दोन हजार तेवीस. पण हे पहिलंच पूर्ण भारताचं आयोजन आहे, कारण ते सगळे आपण स- काय म्हणतात ते संयुक्तिक और सहयजमान होतो. श्रीलंका कधी कधी श्रीलंका, पाकिस्तान, बांगलादेश, मोठा भाऊ आपणच होतो, पण हे पूर्ण आहे.
हो तरी मोठा भाऊ आपणच होतो म्हणजे.
तर आयोजन आणि एकंदरीत तुमचा जो अनुभव सत्याऐंशीचा आणि शहाण्णवचा, सॉरी आणि दोन हजार अकराचा
हे बघ, सत्याऐंशी साली मी बराच वर्ल्ड कप हा भारत आणि पाकिस्तानात होता आणि मी पाकिस्तानचा भाग कव्हर केला होता.
चौथा वर्ल्ड कप आहे, सॉरी आपला चौथा. हो. अच्छा.
हां, म्हणजे सगळ्या मॅचेस पाकिस्तानात जाऊन मी कव्हर केल्या होत्या.
हो, पण त्या काळी विसा मिळायचा, म्हणजे विसा लगेच मिळायचा त्या काळी.
भारतात मी काही कव्हरच नाही केला. हां,
आज जे चाललंय पाकिस्तानी पत्रकार अजून
नाही, एवढ्या सहजासहजी मिळायचं नाही, पण त्यावेळेला पाकिस्तानने विजा दिला आणि कधी फार फारसा त्रास झाला नाही तसा. आणि पाकिस्तानमधला दीड एक महिन्याचा जो स्टे होता, एक एक सव्वा महिना होता, अत्यंत सुंदर, क्लास, मजा आली. म्हणजे
असं ऐकून आहे त्यांची मेहमान नवाजी चांगली आहे. आणि मी परवा कुणीतरी मला वाटतं बाबरला विचारलं बिर्याणी कैसी है, तसंच मी ऐकलं की आपल्या लोकांना पाकिस्तानात जी ट्रीटमेंट मिळाली तेव्हा ती चांगली होती वगैरे.
खूप चांगली मेहमान नवाजी.
म्हणजे मला वाटतं दोन देशातल्या लोकात काही फारसा प्रॉब्लेम नसावा.
तुला एक गंमत सांगतो की जे भारतीय पत्रकार तिकडे जातात किंवा तिथले इथे येतात, तर त्यांना पोलीस रिपोर्टिंग नसतं.
हम्म. हां.
म्हणजे एरवी तू जर पत्रकार नसशील आणि तू जर पाकिस्तानला गेला, असाही जाऊ शकत नाही, काही कारण असेल, कोणाचं लग्न असेल, मित्राचं किंवा काय असेल किंवा
हम्म. हम्म. हां.
तरच तू जाऊ शकतोस. तर तुला पोलीस रिपोर्टिंग असतं, म्हणजे तुला पोलीसमध्ये जाऊन सांगायला लागतं की मी अमुक अमुक आहे इथे किंवा अमुक आहे.
हम्म. हम्म.
ज्या जागा दिलेल्या असतात त्या सोडून तुम्हाला <clears throat> दुसरीकडे जाता येत नाही.
हो, शहरांचा विसा असतो ना काहीतरी.
शहरांचा विषय. इथे आम्हाला जिथे जिथे मॅचेस होत्या त्यांचा विसा दिला, पोलीस रिपोर्टिंग नव्हतं, पण तरीसुद्धा आमच्यावर पाळत सी आय डी लोक, सी आय डीचे असायचे.
ते सी आय त्यांचे सी आय काय ते I S I I S I agent
हां, आणि ते तुला कळायचं की I असायचे नाही, त्यांचे त्यांचे पोलीस पोलीस पोलीसमधलं सी I D.
त्यांचेच. अच्छा, पण एक कायम सावली असायची.
ते सावली इतकी असायची की समजा मी इथे आलो, या हॉटेलात राहिलो, तुझ्यावर मी आत्ता जेवतो, तर एक सी I D यायचा आणि तिथे जाऊन बसायचा.
हां हां अच्छा, एवढं.
हो, एवढं. म्हणजे त्याच्यानंतर माझी आणि सी आय डीची मैत्री झाली, कारण मला तो रोज दिसायचा. आणि त्यांचं एक दुःख असं असायचं की जो सी I D मला सांगत होता, मला इंडियामध्ये खूप यायचं आहे,
हम्म,
ते भा पाक हिंदुस्थान म्हणतात, मला हिंदुस्थानात खूप यायचं आहे, पण शक्य नाही, विजा मिळणार नाही, कारण मी सी आय डीचा आहे,
हम्म. हां, व्हिसा मिळत नाही. हो
माझे अनेक नातेवाईक आहेत.
हो
पण we were very very friendly. त्यामुळे अत्यंत छान फ्रेंडली वातावरणात तो अख्खा वर्ल्ड कप इथे पाहता आला.
अच्छा, हो.
आणि
पण मग तुम्ही आता परत आपण स सत्याऐंशीमधनं ब्याण्णवला ऑस्ट्रेलियाला जाऊ. ब्याण्णवला तुम्ही गेला असाल ऑस्ट्रेलियाला, परत मला वाटतं गेला श शहाण्णवला इथे होता, दोन हजार तीनला साऊथ आफ्रिकेला होता, सातला मला वाटतं वेस्ट इंडिज हा जास्ती विश्वचषकापेक्षा नंतर टुरिझम टूरच झाली असेल, कारण भारत बाहेर पडल्यामुळे मला वाटतं मीडियापासून सगळ्यांचे इंटरेस्ट कमी झाले.
शहाण्णवला इथे होता,
<laughs>
पूर्ण टुरिझम झाली. कारण मा माझं मत होतं की वेस्ट इंडिज हे क्रिकेटमधलं त्यावेळेला हॉलिवूड होतं, म्हणजे जसे हॉलिवूडचे हिरो आम्हाला आवडायचे तसे वेस्ट इंडिजचे सगळे क्रिकेटर हिरो वाटायचे.
हां
सोबर्स, कन्हाय, हॉल, ग्रिफिथ, ज्यांच्या नंतर विक्स, वॉलकॉट, वॉरेल नव्हता दुर्दैवाने. आणि ह्या सगळ्या लोकांना आम्ही भेटू शकलो, म्हणजे जे असे देव होते, म्हणजे माझ्या क्रिकेटच्या देवाऱ्यात माझ्या अनंत देव होते, म्हणजे तेहतीस कोटीपेक्षा जास्त होते असं मला.
हां हो, म्हणजे मला आठवत आहे तुम्ही जेव्हा ब्रॅडमनला भेटायला, मला वाटतं तुम्ही एकमेव पत्रकार असाल जे ब्रॅडमनच्या घरी जाऊन भेटून आलात आणि मी तुमच्याकडे तो फोटो पण बघितलेला ब्याण्णव साली.
ब्याण्णव साली
त्याचप्रमाणे तुमच्या लिखाणातनं दिसतो दुसरा देव तुमचा सोबर्स आहे.
प्रश्नच नाही.
अजूनही तुम्ही उत्तम, सर्वात सर्वोत्तम, सर्वकालीन उत्तम अष्टपैलू विचारला तर मला वाटतं झोपेतनं उठून सुद्धा तुम्ही सोबर्सचं नाव घ्याल.
By far the best, by far the best.
बाकी सगळे अनेक आले आणि गेले आणि येत आहेत, पण तुम्ही I think सोबर्सचं, माझ्या पिढीने काही दुर्दैवाने त्यांना बघितलं नाही लाईव्ह खेळताना.
Yes.
पण असं काय वेगळं होतं सोबर्समध्ये की ज्याला तुम्ही अजूनही you rate him as a highest allrounder in the cricket?
पहिली गोष्ट म्हणजे त्याची पर्सनॅलिटी, सोबर्स मैदानावर गेला ना की दुसऱ्या कोणाकडेही लक्ष जायचं नाही. मग मैदानावर आणि कोणी असो, म्हणजे जसं सिनेमामध्ये मधुबाला आली ना की दुसऱ्या कुठल्याही स्त्रीकडे लक्ष जात नाही, तसं सोबर्सकडे फक्त सोबर्सच्या पर्सनॅलिटीकडे लक्ष जातं.
हम्म. हां. अच्छा.
उंच पुरा, त्याचं जर राजासारखं चालणं, एकंदरीत वावर.
हां.
दुसरी गोष्ट, क्रिकेट ॲज सच म्हणजे नॅचरल टॅलेंट म्हणतात, that was the greatest I have seen. व सुरुवात त्याने ओपनिंगला येऊन केली, मग सातव्या क्रमांकावर बॅटिंग केली, बॉलर बॅट्समन म्हणून तो खेळायला लागला.
हम्म. हां.
पहिलंच टेस्ट हंड्रेड त्याचे तीनशे पासष्ट not out, world cup world record.
हां. हम्म.
आणि त्याच्यानंतर शंभर कसोटीत आठ हजारच्या वरती रन्स आणि सव्वीस शतकं त्या काळात. ॲड टू it दोनशे पस्तीस विकेट, ॲड टू it शंभर कॅचेस.
हां. हां.
म्हणजे त्याने विकेट किपिंग केली असती तरी देखील तो मोठा होता.
मग तुमचं जर आम्हाला थोडंसं बायस प्रेम नाही वाटत. आता आपला शास्त्री बघाल, तो पण अकराव्यावर एक वर गेला, त्याने पण सोबत सारख्या सहा सिक्स मारल्या, त्याच्या पण इथे विकेट्स आहेत, कॅचेस मला माहीत नाहीत, शतकं आहेत, पहिलं द्विशतक त्या शेन वॉर्नच्या पदार्पणाच्या सामन्यात त्याने ठोकलं. सो अष्टपैलुत्व त्याच्यात पण मग नक्की तो असा मायन्यूट फरक काय आहे की का ते पहिलं प्रेम आहे सोबर्स,
अरे शास्त्री जे
तर तो बनवलेला अष्टपैलू आणि एक नॅचरल अष्टपैलू.
शास्त्री आयुष्यात दोनच शॉट खेळला,
<laughs> चपाती.
एक चपाती शॉट आणि एक ऑफला ढकललं.
हां.
सोबर्सने ते उजव्या हाताने मारले असते.
<laughs>
हा सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट अशी आहे की शास्त्रीचं टॅलेंटपेक्षा शास्त्रीची बुद्धिमत्ता जास्त चांगली होती. म्हणजे आता स्वतः रवी शास्त्री मला विचार म्हणाला होता की संदीप पाटीलचे चाळीस टक्के जर
अच्छा. अग्रेशन, पोटेन्शियल.
पोटेन्शियल मला असतं ना तर मी गारफील्ड सोबत झालो असतो.
वा.
म्हणजे आम्ही एकेकाळी गमतीत म्हणायचो की शास्त्रीचा कॉन्फिडन्स, शास्त्रीचा सिरियसनेस की सलीम दुराणीकडे असता तर तो सोबर्स झाला असता, किंवा सलीम दुराणीकडे शास्त्री other way round.
हम्म.
Sobers was Sobers. म्हणजे त्याला अजूनपर्यंत खरं तर बॉब आपला Kallis, Jacques Kallis goes very close to him so far as runs are concerned, wickets are concerned, one day cricket आहे.
हम्म.
पण ते ॲग्रेसिव्हनेस असतो ना तो त्याच्याकडे नाही.
म्हणजे आपल्या
सोबर्स बॅटिंगला आला म्हणजे राजा बाहेर आला हे कळायचं. देवांचा राजा इंद्र चालत येतोय असं वाटायचं. त्याची ती चाल, त्याचं ते विकेटवर जाणं, त्याचा तो कॉन्फिडन्स, मी राजा आहे आणि ही बाकी सगळी प्रजा आहे असं त्याचं मानणं, हे सगळं जे जे विव रिचर्ड्सकडे होतं तेच सोबत होतं.
हो तेच सोबत. पण ती मग वेस्ट इंडिजची नॅचरल पद्धत म्हणा किंवा नॅचरल त्यांच्यात असेल. मला वाटतं सोबर्सचीच गोष्ट नाही, कोणाची होती गोष्ट, ते लॉर्ड्सच्या टेस्टच्या आधी रात्रभर पार्टी करून आल्यावर त्याने सेंचुरी ठोकली आणि मग तो म्हणाला जर का मी दारू पिऊन सेंचुरी ठोकत असेल तर बोर्डाने माझ्या दारूची सोय केली पाहिजे. हे कोणा कोण होता तो?
नाही नाही
वेस्ट इंडिजची ती तो स्वॅग म्हणतात तो त्या काळी जो होता, आता गेला दुर्दैवाने. पण हा पहिला विश्वचषक वेस्ट इंडिज नाही आहे, कसं वाटतंय?
फार वाईट होतं, कारण भारताखालोखाल जर कुठला संघ आवडायचा ना मला तर वेस्ट इंडिजचा आवडायचा. त्यांचं नॅचरल टॅलेंट, त्यांचं नॅचरल शॉट्स, त्यांचा नॅचरल वे, त्यांचं क्षेत्ररक्षण करताना ते नॅचरल ॲथलेटिझम, या सगळ्या गोष्टीत वेस्ट इंडिज हा एक परिपूर्ण मस्त टीम वाटायची जोपर्यंत क्लाइव्ह लॉईडची होती, अगदी लारा असेपर्यंत. पण नंतर आता वेस्ट इंडिजची टीम एवढी खालस झाली आहे आणि त्यांना टी ट्वेंटीच्या पलीकडे काही दिसतच नाही. म्हणजे टेस्ट खेळणं किंवा वन डे खेळणं, लीगमध्ये पैसे खेळणं, मग त्याच्याकडे टॅलेंट नाही असं नाही, पण त्या टॅलेंटला एक जी शिस्त लागते.
हो, आणि लीगमध्ये पैसे कमवणं जिथे शक्य असेल तिकडे. बरोबर.
सोबर्स वगैरे ही जी मंडळी ही मोठी का झाली, कारण ती वेस्ट इंडिजमध्ये जन्माला आली तरी त्यांचं क्रिकेटिंग आयुष्य बरंचसं इंग्लंडमध्ये गेलं,
अच्छा, म्हणून
इंग्लंड काउंटी क्रिकेट खेळले, त्यामुळे तो प्रोफेशनलिझम लागतो, तो प्रोफेशनलिझम त्यांच्याकडे आला. म्हणजे सोबर्स अग्रेसिव्ह असेल किंवा रोहन कराय हुक मारून पडत असेल, स्टायलिश असेल, पण तो त्यांच्याबरोबर एक ॲग्रेसिव्हनेस होता, हा एक प्रोफेशनलिझम होता, तो ते इंग्लंडमध्ये शिरला.
पण आता तुम्ही विषय तुम्ही आता विषय काढला तर मी विचारतो, काउंटी आपण एकेकाळी म्हणजे आमच्यासारखी पिढी म्हणेन, we should take pride की हा सॉमरसेटला खेळला, आमचा शास्त्री ग्लॅमर्गनला खेळतो, कोणी अमुक अमुक लँकेशरला खेळतो. I P L चालू झालं आणि लोक इंग्लंडची फ्लाईट घ्यायचे विसरले. पूर्वी इथे सीझन संपला की इंग्लंडला जायचं, मिळेल ती काउंटी, सेकंड इलेव्हन, क्लब काही करून. पण आता सगळ्यांचं ध्येय असतं, म्हणजे तुम्हाला पण हजारो लहान मुलं येत असतील, आईबाप म्हणत असतील याला I P एलपर्यंत तरी पोचवायचं असेल तर काय करायला लागेल. तर I P एलने आणलेला प्रोफेशनलिझम आणि काउंटीचा प्रोफेशनलिझम हा साधारण एकच आहे का काळाप्रमाणे बदललेला आहे? आणि म्हणजे I P एलची काळी बाजू बरेच लोक म्हणतात, पण चांगल्या गोष्ट पण आहे. तर तुम्हाला काय वाटतं, म्हणजे त्या काळी?
नाही, प्रोफे प्रोफेशनलिझम आहे.
हां,
कारण मध्यंतरी मी सनील सचिनला विचारलं होतं, तर सचिन असं म्हणाला होता की toughest cricket is playing for I P L, कारण तू मालकासाठी खेळतोयस आणि मालक तुला दयामाया दाखवत नाही.
हो हो, ते आपण बघितलं बऱ्याच वेळा जायबंदी खेळाडूंना पण नेट्समध्ये उभं करून व्हिडिओ करून टाकलेत. <laughs>
तीच गोष्ट इंग्लंडमध्ये असायची, तीच गोष्ट इंग्लंडमधल्या काउंटीत असायची, तीच गोष्ट इंग्लंडमधल्या लीगमध्ये पण असायची. म्हणजे लीग म्हणजे काउंटीपेक्षा एक छोट्या स्तरावरच्या लीग.
बरोबर.
तू समजा लीगचा पेड क्रिकेटर आहे तर ती लीगची टीम तुझ्याकडून एक्सपेक्ट करायची, सगळं मॅच तू जिंकून द्यायच्या, विकेट तूच काढून द्यायच्या,
हो, म्हणजे थोडक्यात I P L सारखंच म्हणता येईल असं आहे.
हां, म्हणजे जे सगळं करायचं हे तू करायचंस, आम्ही पैसे तर नाही, आम्ही इथे मजा करायला आलो.
तू करायचं, तुला पैसे देऊन आणलंय. हां,
That makes you tough and tougher. आणि म्हणून तो प्रोफेशनलिझम तुझ्यात येतो आणि तुझा खेळ आपोआप सुधारतो.
बरोबर. हो. तर
सोबर्स वॉज the first. मला वाटतं फॉरेन प्लेयर्स काउंटीमध्ये त्यांनी अडुसष्ट सालापासून घेतले आणि नॉटिंगहॅमला सोबर्स खेळला आणि त्या पहिल्याच सीझनमध्ये त्यांनी सहा सिक्सेस मारल्या त्या ओव्हरला.
हो हो माल्कम नॅशला. आता शेवटचे दोन प्रश्न विचारतो तुम्हाला मी. तुमचा एवढा प्रवास, म्हणजे वर्ल्ड कप तर मी म्हणेन England, Australia, Sri Lanka, Pakistan, Bangladesh, West Indies, Bharat आणि South Africa. As a तुम्हाला तुमचं पर्यटनावरची पण एवढी पुस्तकं आहेत आणि मला माहिती आहे तुम्हाला फिरायला आवडतं, कुठचा देश वारंवार जायला आवडेल इंग्लंड सोडून? कारण इंग्लंड हे पहिलं प्रेम आहे मला माहिती आहे, इंग्लंड सोडून म्हणून विचारतो.
ह्या सगळ्या cricketing
Yeah yeah cricket English
देशामध्ये म्हणजे
as a country, as a people तिकडे जाऊन बरं वाटतं. म्हणजे आता काही ठिकाणी आपल्याला थोडेसे वाईट अनुभव येतात किंवा तेवढी हॉस्पिटॅलिटी म्हणा किंवा वॉर्म्थ कमी मिळते म्हणा किंवा थोडाफार फरक असतो उन्नीस बीस, पण असे काही असतं जसं लंडनला मला माहिती आहे तुम्हाला तिकीट काढून दिलं तर तुम्ही रो रोज पण जाऊ शका, इतकं आवडीचं आहे. पण एक म्हणून म्हणलं इंग्लंड बाजूला काढलं तर साऊथ आफ्रिका आहे, मला वाटतं श्रीलंका असेल का?
मला श्रीलंका प्रचंड आवडते, पाकिस्तानची हॉस्पिटॅलिटी आवडते, न्यूझीलंडचं सृष्टी सौंदर्य प्रचंड आवडतं, म्हणजे ते खालचं स्वित्झर्लंड आहे असं वाटतं.
हां, हो प्रचंड. साऊ साऊथ आयलंडला is a Switzerland आहे, बरोबर.
आणि ऑस्ट्रेलियाची ती जशी लढण्याची जिद्द आहे ना ती प्रचंड आवडते.
अच्छा,
पण इंग्लंडमध्ये त्या गवतावर बसून हातात बिअर घेऊन मस्त ती मॅच पाहणं, ते वातावरण त्याला जगात तोड नाही.
मला एकदा तुम्ही सांगितलं आपण जेव्हा इंग्लंडला होतो एकोणीस साली मला वाटतं की अरे हे सगळं ठीक आहे, पण मला सर्वात जास्त आवडतं ते एखाद्या विकेंडला एखादा काउंटी गेम चाललाय गवतावर बसून मस्त, तर ते I can imagine. म्हणजे मला वाटतं की तो सहावा सातवा पासपोर्ट भरला. <laughs> आणि एक शेवटचा प्रश्न विचारतो, भारताची भारताला काय संधी वाटते दोन हजार तेवीस?
चांगली असं मला वाटतं, कारण भारताची टीम बॅलन्स आहे. आपल्याकडे आपल्या विकेटसाठी लागणारे स्पिनर्स आहेत, आपली फास्ट बॉलिंग, वेगवान गोलंदाजी आता one of the best in the world आहे, उत्तम आहे. आणि आपले पहिले पाच फलंदाज फॉर्मात आहेत. फक्त हे कॉम्बिनेशन जमायला पाहिजे आणि ते जर जमून गेलं आणि आपण हळूहळू हळू ज्याला पिकिंग म्हणतात तसं आपण आता त्या प्रोसेस सुरू झालेली आहे.
हम्म,
आपण श्रीलंकेला एशिया कप जिंकला, त्याच्या आधी नंतर आपण ऑस्ट्रेलियाला हरवलं. प्रत्येक खेळाडू फॉर्मात येतोय, जे जे इंजुर्ड होते त्यांच्या रन्स झाले, म्हणजे तू पहिल्या सहा लोकांच्या रन झालेले आहेत आपल्या इथे.
बरोबर.
एक्सेप्ट जडेजाची बॅटिंग थोडीफार झालेली नाही आहे.
झालेलं नाही आहे.
बॉलर्स सक्सेसफुल आहेत, वेगवान गोलंदाजी चांगली आहे. आणखीन तुम्हाला काय पाहिजे?
बरोबर आहे. सो तुम्ही बघाल
फक्त दबाव कसा घ्यायचा
भारता भारतात खेळ भारतात खेळायचा दबाव असेलच.
भारतावरचा. ह्याच्यात पुन्हा मी एक सचिनचं उदाहरण देईन की दोन हजार अकरासाठी सचिनने आपल्या सगळ्या प्लेयर्सना सांगितलं होतं की हा दबाव आहे असं समजू नका, हा सपोर्ट आहे, ते आपल्याबरोबर खेळत आहेत, ते आपलेच आहेत.
वा,
असा असा एक जर विचार केला तर तो दबाव येणार नाही, तर उलट ती स्ट्रेंथ येईल.
बरोबर,
ती स्ट्रेंथ घेऊन जर आपण खेळलो तर मला असं वाटतं की भारताला चान्स आहे.
क्या बात आहे. तुम्ही बघाल चाळीस वर्ष विश्वचषक कव्हर केलेले, जेव्हा द्वारकानाथ संझगिरी सर म्हणतायत भारताला नक्कीच संधी आहे, तर मला वाटतं आज पहिल्या सामन्याच्या दृष्टीने हा शुभशकून आहे. आज आपण जिंकूच आणि पुढचे नऊ सामने आपण लीग पण जिंकतो. आपण यावेळेला सेमीफायनल आणि फायनलसुद्धा जिंकून परत एकदा होम कंट्री विश्वचषक पटकावते सिद्ध करू. सर, वेळ दिलात, thank you so much. आपण बऱ्याच वेळा बोलतो पण आज या चॅनलच्या निमित्ताने माझ्याशी बोललात, धन्यवाद.
प्लेजर, ॲब्सोल्युटली. फळं घेऊन येतो, फळं.